हाय हॅलो सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर मैत्रिणींनो, तुमच्याकडे जर का असा सुळसुळीत ब्लाऊज पीस जर का आला म्हणजे साडीतला, तर तुम्ही अशा वेळेस कसं त्याला स्टिच करता, अजिबात एकसुद्धा सळ न पडता किंवा गुढी न पडता. तर इथं बघा आपला गळा जो आहे तो ऑलरेडी इथे तयार झालेला आहे आणि सेम ह्या पद्धतीने आपण अजून एक ब्लाऊजसुद्धा स्टिच केलेला आहे काल संध्याकाळी, तर तो पण मी तुम्हाला दाखवते. तर अशा वेळेस आहे ना खूप आपल्याला वेळ जातो, तर तीच आयडिया मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर काय करायचं आहे जेणेकरून आपला ब्लाऊज जो आहे तो अजिबात कुठेही फिनिशिंग त्याची खराब होणार नाही आहे किंवा. तर इथं बघा हा जो आहे ना तर अतिशय मोठ्या मापाचा म्हणजेच फोर्टी फोर साईजचा हा ब्लाऊज आहे, कुठेही याला सळ वगैरे काहीच पडलेला नाही आहे. तर गळाही अगदी फिनिशिंगमध्ये झालेला आहे. तर आणि हा जो ब्लाऊज आहे ना हे ब्लाऊज जाणार आहेत नगरला, तर ह्याचाही गळा खूप मोठा आहे. तर बघा डायरेक्ट साडे अकरा अकरा इंचाचा गळा आहे. तर याची फिनिशिंग जी आहे तर ती माझ्या हाताखाली वर्ष येते ना कामवाली आमची, तर तिने हे काल मी तिला शिकवलेलं, तर तिने जोडलेलं होतं हे ब्लाऊज. तर साईड फिटिंगसुद्धा अगदी व्यवस्थित आलेली आहे याची, हे बघा एकदम स्ट्रेटमध्ये. आणि ही जी आहे ना तर ही टेलर आहे, ही जी ब्लाऊजवाली आहे ही नगरला टेलर आणि पार्लर आहे हिचं. तर इतका सुळसुळीत म्हणजे ह्याला आहे ना ह्या असे इथं बारीक बारीक हे जे दिसतंय ना तुम्हाला, तर ही हे जी चमक असते ना इथे, तर ह्या चमकमध्ये ना धागा अटकतो आणि कपडा जो आहे तो अजिबात पुढे सरकत नाही. तर अशा वेळेस कुठली ट्रिक तुम्ही फॉलो करणार आहात तर तेच मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की असे सुळसुळीत साडीवरचे जर का ब्लाऊज तुमच्याकडे शिवायला आले तर तुम्ही काय करणार आहात, तर ते बघायचं आहे या व्हिडिओमध्ये. तर याला प्रेस वगैरे काय मी केलेली नाही आहे, तर रिस्की काम मी शक्यतो कस्टमरला सांगते, थोडंफार चिपकलं वगैरे तर ते आपल्यावर येतं. तर बघा ह्या पद्धतीने हा झालेला आहे तयार. शक्यतो मी आहे ना खूप गरज असली तरच प्रेस करून देत असते. तर इथं बघा आता हे जे ब्लाऊज आपण तयार करणार आहोत तर ह्याची ट्रिक काय आहे ते बघायचं आहे. तर हा गळा मी ऑलरेडी इथे पलटी केलेला आहे, तर इथं बघू शकता. आता पलटी केल्यानंतर काय करायचं आहे, हे बघा याला आपण पिनअप करायचं आहे, इथं पाहू शकता तुम्ही. तर चा चारी पाची बाजूंनी आपल्याला थोडासा आपल्याला वेळ जातो, पण असं पिनअप करून घ्यायचं आहे. मी काही पिना वरतून लावलेल्या आहेत आणि काही पिना ज्या आहेत त्या खालच्या साईडने लावलेल्या आहेत. आणि मग सुरुवात जर का केली ना टीप मारायला तर खूप कमी वेळेमध्ये ब्लाऊज रेडी होतो. आता मी याची बॅक नेक बनवून घेणार आहे. ब्लाऊजचं माप खूप मोठं आहे त्याच्यामुळे ह्या मशीनवरती सुद्धा बघा मावत नाही आहे. तर अशा पद्धतीने आहे हा. तर याचे कटोरीचे पार्ट आणि साईड पार्ट तो कसा जोडायचा आहे ते पण आपण बघणार आहोत. तर बघा इथे कटोरी अशा समोरासमोर ठेवलेल्या आहेत आणि याला आहे ना बघा या पद्धतीने अशा पिना लावून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपला कटोरीचा पार्टसुद्धा अगदी व्यवस्थित असा येणार आहे. साईड पार्ट तुम्ही बघू शकता, हे सुद्धा असे स समोरासमोर ठेवले ना तर मग आपले दोन्ही पार्ट एकाच बाजूचे तयार होणार नाही. आणि काय करायचं आहे, खालतीच आपल्याला हे ह्या पद्धतीने असं सगळं अटॅच करून घ्यायचं आहे. नंतर हे मशीनवरती घेतलं तर तुम्हाला खूप सोपं जाईल आणि तुमचा जो डबल उसवायचा कुटाणा जो असतो तो सुद्धा वाचणार आहे. तर हे पार्ट जे आहेत, आता हा ब्लाऊज पूर्ण तयार कसा होईल हे पण तुम्हाला मी दाखवणार आहे. तर बॅकनेक तयार करून घेते आणि इथे बघा हे पार्ट पूर्ण आपण जोडून एक्स्ट्राचा कपडा कट केला ना, त्याच्यानंतर आपल्याला क्रॉसपट्टी जोडायची असते. तर व्हिडिओज बघा, अशा पद्धतीने आपले ब्लाऊज आणि व्हिडिओज तयार होत असतात. तरी ह्याच्यामुळे काय होतं आहे की कस्टमर वाढत आहे खूप, जेणेकरून आहे ना याला अजिबात सळ वगैरे कुठे पडलेला नाही. आणि ह्या ज्या पिना आहेत ना ह्या जवळ ठेवायच्या आहेत, तर मी डायरेक्टली पॅकच आणलेले आहे त्या पिनांचे. तर इथं बघा हा पण त्याच मापाचा ब्लाऊज आहे आणि अजून यांचे दोन ब्लाऊज आहेत, म्हणजे टोटल पाच ब्लाऊज यांचे एकाच मापाचे आहेत. तर ह्या पद्धतीने असं जोडलं तर तुम्हाला खूप सोपं जाईल आणि तुमचं काम पण भरभर आवरेल आणि अशा ब्लाऊजचा तुम्हाला कंटाळासुद्धा येणार नाही. साडीवरच्या ब्लाऊजचा खरं तर खूप कंटाळा येतो असे जर का ब्लाऊज आले तर, पण ही जर पद्धत तुम्ही फॉलो केली तर तुम्हाला अजिबात कंटाळा येणार नाही आणि तुमचा ब्लाऊजसुद्धा अगदी फिनिशिंगमध्ये तयार होईल. तर चला तर आपण आता त्या ब्लाऊजचं बॅकनेक तयार करू. ब्लाऊज तयार झाल्यानंतर मी तुम्हाला शेअर करतेच पुढे. तर हे बघा हा ब्लाऊज पण इकडे रेडी झालेला आहे, तुम्हाला मी दाखवलेला होता आधीच आणि त्याच्यानंतर हा आधी दाखवलेला. तर हा आहे सुनबाईचा, हा आहे फोर्टी फोर साईजचा. तर बिलकुल याला कपडा अगदी छोटे छोटे तुकडे जोडून आपण याची बाही वगैरे, गळ्याच्या पायपिनलाही कपडा नव्हता तर आपण ह्याला अस्तरची पायपिन केलेली आहे ह्या एका ब्लाऊजला. आणि ह्याला हा आहे चाळीस साईजचा. तर इथं थोडंसं साडीचा कपडा आलेला आहे बघा फुल. तर हा जाईल पदराच्या खाली झाकून, जी उघडी बाजू आहे ना तर ती आहे बघा ह्या बाजूची, इथे दिसते ती. तर हे दोन झालेले आहेत कंप्लीट. काही कस्टमर मगाशी येऊन गेले तर ते देऊन टाकलेले आहेत आपण. आणि आता कस्टमरचा एक ब्लाऊज मशीनवरती, तर फोनच आता फोन घ्यावा तर फोन घ्यायला पण वेळ जातो, कस्टमरचाच फोन आहे. आता त्यांनी पाच वाजेचं टायमिंग दिलेलं आहे, आत्ता वाजले चार वाजून पंधरा मिनटं. कसं शक्य आहे आता एवढ्या कमी वेळेत हा ब्लाऊज स्टिच करणं, तो पण ब्रासोचाच आहे. तर हा बघा हा मशीनवरती लावलेला ब्लाऊज आहे, त्याच मापाचा आहे चाळीस साईजचा. तर आता फास्टमध्ये मी हा जोडून घेते, तुम्हाला सांगितलं तसंच याला पिनअप वगैरे करून.
तर म्हटलं चला एवढं तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. यांचे अजून दोन ब्लाऊज जे आहेत ते बाकी येतात, ते पण खूप सुंदर आहेत ब्लाऊज, दाखवते जरा. हा राहिलेला आहे त्यांचा, बघा किती मस्त असं खण आहे. इकडं विशेष करून हा खण भेटत नाही शक्यतो, तर त्यांनी पंढरपूरवरून आणलेला आहे वाटतं हा. तर हा एक ब्लाऊज बाकी आहे. कसं वाटतं आहे खण, छान आहे ना? तर कोणाकडे जर का सेलिंगसाठी हे खण असतील, खणाचं फॅब्रिक एका ताईंचं आलेलं आहे मला मेसेज की खणाचं फॅब्रिक आहे, तर त्या जर का व्हिडिओ बघत असतील तर त्यांनी पण सांगायचं आहे की तुमच्याकडे आहे का ह्या क्वालिटीचं खण, मला हवं आहे. तर हा एक बाकी राहिलेला आहे बघा. एवढं सगळं वेळात वेळ काढून, पण मग अशा वेळेस असे ब्लाऊज असले ना साड्यांचे तर ते खूप किचकट असतात आणि मग त्याला फिनिशिंगला फिटिंगला वेळ जातो, जोडायला वेळ जातो. म्हणून आता हे दोन ब्लाऊज जे आहेत ते मी त्यांना नंतर देईल, जे तयार झालेले आहेत. आता हा पटपट करून घेते. चला.